गिरीश महाजन यांना जर सरकारतर्फे पाठवलं असेल मुख्यमंत्र्यांनी तर दुसरं कोणी तिकडे जायची तशी गरज नाही तुम्ही महाराष्ट्रातल्या सरकारमध्ये जे वाद आहेत ते आहे आम्ही सगळे सर्वपक्षीय पक्षीय बैठकीला मान्यता देतो आहोत विरोधी पक्ष आणि सरकार आम्ही एक आहोत असं सांगतो या प्रश्नावर पण महाराष्ट्र सरकारमधलेच घटक पक्ष काश्मीरच्या या दुःखद प्रसंगी कुडगुडी आणि श्रेयवादाच्या लढाईमध्ये महाराष्ट्राचं महाराष्ट्रामध्ये सहा ते सहा लोकांचा मृत्यू झालाय डोंबवलीचे आहेत डोंगोली कल्याणचे आहेत पुण्याचे आहेत पनवेलचे एक ग्रहस्थ आहेत बिचारे त्यांना आम्ही श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे काही जखमी तिथे आहेत काही पर्यटक अडकलेले आहेत सरकार म्हणून तिथे वन विंडो सिस्टीम असायला पाहिजे कोणीतरी एक माणूस गेला आणि हे सगळं हँडल करतो यापूर्वी सुद्धा आपण असं केलेलं आहे मला वाटत नाही की हे जे एकनाथ शिंदे आहेत हे पॅरेल गव्हर्नमेंट चालवत आहेत का की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री जे आहेत नेतृत्व करतात सरकारचं त्यांचं ऐकायला तयार नाहीत हे अत्यंत दुर्दैव आहे निदान अशा प्रसंगात तरी अशा दुःखद प्रसंगात तरी कोणी अशा प्रकारच्या भूमिका घेऊन आम्ही घेतलेली नाही आमच्या मनामध्ये काही शंका आणि प्रश्न आहेत पण आम्ही म्हटलंय सरकार जे निर्णय घेईल त्याच त्याला आम्ही पाठिंबा देतो आहे आमच्या मनामध्ये नक्कीच काही शंका आणि प्रश्न आहेत काश्मीर विषयी राष्ट्राच्या सुरक्षेविषयी गृहमंत्र्यांच्या क्षमतेविषयी आम्ही ते प्रश्न उपस्थित करण्याचा प्रयत्न भविष्यात करू पण ही वेळ ते करण्याचे नाही मतभेद दाखवण्याचे नसून राष्ट्र एक आहे आम्ही सगळे एक आहोत हे आपण यायचे पण महाराष्ट्राचं चित्र फार वेगळं आणि दुर्दैवी याच्यावर खरं म्हणजे अमित शहा वरून दट्टा मारला पाहिजे गृहमंत्र्यांनी कारण एकनाथ शिंदे ही त्यांच्या पक्षाचे आहे शिंदे गटाच्या पक्षा प्रमु पक्षाचे प्रमुख अमित शाह आहे आम्ही आता दिल्लीमध्ये कदाचित त्यांना सांगू की तुमचा पक्ष खाली काय करतोय पहा की अशा प्रकारे हस होते महाराष्ट्राचं आणि देशाचं तो तो एक प्रश्न आता विमानांची व्यवस्था महाराष्ट्रातून केली जाते आणण्यासाठी पर्यटकांना तिथल्या अनेक पर्यटकांचं म्हणणं असं की जे त्यांचे नातेवाईक संपर्क होऊ शकत नाहीयेत इतर काही या सगळ्याकडे कसं पाहता महाराष्ट्रात नाही बघा ना महाराष्ट्र सरकार मी जे माहिती घेतो त्यानुसार पूर्ण काळजी अडकलेल्या पर्यटकांची घेते महाराष्ट्र सरकारनं इथे एक विशेष कक्ष निर्माण केले मुख्यमंत्र्यांनी एक वरिष्ठ मंत्री ज्यांना या कामाचा अनुभव आहे असे गिरीश महाजन त्यांना तिथे पाठवले पण आता काश्मीरची परिस्थिती अशी आहे की अनेक ठिकाणी संपर्क होत नाही तिथे काही फोन लागत नाही तिकडल्या नेटवर्कचा प्रॉब्लेम हा नेहमी आहे कारण तिथे विशिष्ट प्रकारचं नेटवर्क लावलं जातं कारण ते सीमावर्ती राज्य आहे ते आम्हालाही माहिती आहे तिथे एलचंच नेटवर्क लागेल तुम्हाला इतर कोणाकडे जर काही वेगळे फोन असतात तर ते लाग लागत नाही आणि आता जेव्हा अशा प्रकारचे हल्ले होतात किंवा अशा प्रकारे कम्युनिकेशन व्यवस्था बंद केली जाते कारण त्याचा फायदा अतिरेक आहे आणि दुश्मन राष्ट्राला होतो तर हे समजून घेतलं पाहिजे पण महाराष्ट्र सरकारनं जे काम सुरू केलेलं आहे के त्याची मी माहिती घेतोय आणि मला वाटतं की सरकार या संदर्भात पूर्ण क्षमतेने काम करत राऊ साहेब आज तुम्ही सरकारला पाठिंबा देता आणि लढकी काही सामंजस्याची भूमिका मांडताय पण काल तुम्ही जी भूमिका मांडली होती काल परवा काही आक्रोशित निदान केली होती त्यावर खूप मोठ्या प्रमाणावर टीका झाली अनेकांनी तुमच्यावर टीका केली करू द्या कालचा संताप होता आजचं सामंजस्य जेव्हा प्रथम जेव्हा घटना घडली तर प्रत्येकाच्या मनामध्ये हा संताप होता की काय झालं मध्ये या देशवासियांच्या रक्ताचे सडे पडल्यावर माणसानं थंड लोळा गोळावून मरपासारखं बसायचं का संताप ते येणारच जबाबदारी सरकारचीच आहे जनतेच्या जीवन मालाचं रक्षण करणं हे सरकारची जबाबदारी नाही त्याच्यावरती आम्ही सरकारला त्या क्षणी प्रश्न विचार पण त्यानंतर आम्ही सगळ्यांनी भूमिका घेतली की सरकारच्या पाठीशी उभा राहिला पाहिजे